नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी 7 वेळा दारावर येऊन परत जाते तेव्हा हे जाणून घ्या की ते केवळ कठोर परिश्रमाचे अभावामुळे नाही, तर काही सवयी आणि ऊर्जा आपल्या नशिबाला बांधत ठेवतात. ज्योतिष आणि शास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही दररोज फक्त 10 छोटी कामे करायला सुरुवात केली तर दुर्दैव तुमच्या मागे लागणार नाही आणि धनाची देवी लक्ष्मी तुमच्यापासून दूर राहणार नाही. तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. फक्त काही दैनंदिन चुका सोडून द्याव्या लागतील आणि तुमच्या जीवनात काही शुभ कृत्य कामे करावे लागतील. मित्रांनो, आज मी तुम्हाला या 10 चमत्कारी गोष्टींबद्दल सांगणार आहे, जे दररोज केल्यास देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल आणि तुमच्या आयुष्यात आशीर्वाद, आनंद, शांती आणि समृद्धी येईल. पण त्याआधी जर तुम्ही देवी लक्ष्मीचे खरे भक्त असाल आणि त्यांच्या आशीर्वाद तुमच्या घरात नेहमी राहावे असं तुम्हाला वाटत असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथे आम्ही तुमच्यासाठी आध्यात्मिक, रहस्यमय आणि फायदेशीर उपाय घेऊन आलो आहोत, जे तुम्हाला जीवनात बदल आणू शकतात. चला तर मग त्या 10 दिव्य कार्यांना सुरुवात करूया, जे तुम्हाला संपत्ती, प्रगती आणि आनंदाकडे घेऊन जातील. तर कोणत्या आहेत बरं त्या? त्या आहेत पुढील प्रमाणे. नंबर 1, पहिले म्हणजे मित्रांनो काळजीपूर्वक ऐका. प्रत्येक शुभ कार्यात आणि प्रत्येक शुभ प्रसंगी सर्वात पवित्र स्थान असलेली एकमेव गोष्ट म्हणजे कापूर. आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की जिथे कापूर जाळला जातो तिथे वाईट शक्ती फिरकत नाहीत, फिरकत सुद्धा नाहीत. हे बरोबर आहे मित्रांनो. कापूर हा केवळ एक सुगंधित पदार्थ नाही, तर तो देवाशी जोडण्याचे एक माध्यम आहे. असं घटक जो तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक ऊर्जेत भर घालतो. म्हणून मी तुम्हाला तेच शिफारस करते, आठवड्यातून किमान एकदा कापूर जाळण्याची खात्री करा. जेव्हा जेव्हा तुम्ही कापूर पेटवता तेव्हा तेव्हा मनातील वाईट भावना निघून जाते. घराबरोबर मनही स्वच्छ होईल. तुमच्या आयुष्यातील काही सावली हळूहळू प्रकाशात कसे बदलू लागते हेही तुम्हाला दिसेल. नंबर 2, आणखीन एक दैवी सत्य विचारात घ्या. निसर्गाचा नियम खूप सोपा आहे, पण खरंच खूप खोल आहे. तुम्ही या विश्वाला जे काही द्याल तुम्हाला ते दुप्पट देईल. जर तुम्ही पैसे किंवा अन्न धरले तर ते तुमच्या हातून एक दिवस निसटेल, पण जर तुम्ही ते दान केले तर तुमच्या आयुष्यात 100 पट जास्त पटीने पडतील. मित्रांनो, देणगी फक्त पैशाची नाही तर प्रेम, सेवा आणि वेळेची देखील आहे. पण यातील सर्वोत्तम म्हणजे अन्न आणि पैशाचे दान करणं, कारण या दोन गोष्टी गरजू व्यक्तींच्या आयुष्यात जीव आणतात. दुसरी म्हणजे संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंगा घाला. तुमची इच्छा असल्यास तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना किंवा एका बाजूला हा दिवा लावू शकता.
तर असं केल्याने काय होते? असं केल्याने देवदेवतांसह पूर्वजांचेही आशीर्वाद मिळतात. त्यामुळे घरात समृद्धी येते. जेव्हा तुम्ही घरी रोटी बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दूध शिंपडा. असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्तता मिळते असे मानले जाते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खाऊ घाला. म्हणजेच एक रोटीमध्ये तुम्ही कणकेच्या गोळ्या सोबत थोडा गूळ किंवा साखर घालू शकतात. पक्ष्यांना दररोज खायला घालणे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोषांपासून मुक्तता मिळते. यासोबतच जीवनात प्रगती आणि आनंद समृद्धी येते. नंबर 3 क्रमांक 3, ज्योतिषशास्त्राच्या सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर झाडू मारू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून निघून जाते आणि गरिबी जाते असेही मानले जाते. मुहूर्त शुभ ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही घर झाडू नये. अशा ठिकाणी ठेवा झाडू, अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणालाही बाहेरील व्यक्तीला दिसणार नाही. नेहमी घर रिकामे साफसुथरे म्हणजे घरातील सामान अस्तव्यस्त पडलेले नसावे, ते स्वच्छ असावे. झाडू पलंगाखाली ठेवू नका. पती पत्नीमध्ये सतत भांडणे होतात. जर स्वच्छ आणि सुंदर ठेवा, घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असले पाहिजेत. विशेषतः ईशान्य, उत्तर आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे असले आणि स्वच्छ ठेवले पाहिजेत. बाथरूम नेहमी कोरडे आणि स्वच्छ असावे. ओले बाथरूम आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. वापरल्यानंतर ते कपड्याने वाळवण्याचा प्रयत्न करावा. नंबर 4, चौथा क्रमांक, जेवणाची प्लेट नेहमी आदराने चटईवर, चौकोनावर, पाट किंवा टेबलावर ठेवा. जेवणाची प्लेट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न भूत जगात जाते. जेवल्यानंतर प्लेटमध्ये हात धुवू नका. प्लेटमध्ये कधीही उरलेले अन्न सोडू नका. जेवणामध्ये प्लेट कधीही स्वयंपाकघरातील स्टाईल बेड किंवा टेबलाखाली ठेवू नका. तर जेवण करण्यापूर्वी देवतांचे आवाहन अवश्य करा. जेवताना जास्त बोलू नका किंवा रागावू नका. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून खावे. नंबर 5, पाचवा क्रमांक जर धरला तर जर घरात पूजा कक्ष नसेल तर ज्योतिषी किंवा वास्तुतज्ञांचा सल्ला घेतल्यानंतरच पूजा कक्ष बांधा. हे असे म्हटले जात आहे, कारण एखाद्याच्या कुंडलीनुसार घरात पूजा कक्ष ठेवणे हानिकारक असू शकते. कोणत्याही देव किंवा देवीच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र नका ठेवू. पूजा खोलीत व्यतिरिक्त घराच्या इतर कोणत्याही भागात कोणत्याही देवाचे किंवा देवीची मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. कोणत्याही देवतेचे 2 फोटो अशा प्रकारे नका लावू.
की त्यांचे चेहरे समोर असतील. नैऋत्य कोपऱ्यात कधीही देवी देवतांचे फोटो लावू नका, कारण अन्यथा न्यायालयीन प्रकरणांमध्ये अडकण्याचा धोका असतो. तुमच्या तिजोरीत हळदीचे काही गोळे पिवळ्या कापडात बांधून ठेवा. तसेच काही साखळ्या आणि चांदी आणि तांब्याची नाणी सोबत ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करा आणि ते तिजोरीमध्ये ठेवा. तिजोरीत परफ्यूमची बाटली, चंदनाचे तुकडे किंवा अगरबत्तीचं पॉकेट असे देखील ठेवू शकता, जेणेकरून का त्यासोबत लक्ष्मी टिकून राहील. देवी देवतांना अर्पण केलेली फुलं किंवा माळा सुकल्यानंतर ही घरात ठेवणे अशुभ आहे. नंबर 6. क्रमांक 6. मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यात देवी आणि कुबेर देवांचे आशीर्वाद मिळाले तर आयुष्यात पैशाची कमतरता भासणार नाही किंवा संकटाची भीती राहणार नाही. आता प्रश्न असा उद्भवतो की आपल्याला कशी देवी कृपा कशी मिळू शकते? उत्तर, एक लहान पण शक्तिशाली उपाय आहे. तुमच्या तिजोरीत किंवा पर्समध्ये 3 नाणी नक्की ठेवा. हे नाणी सामान्य नाहीत, पण ती एक चमत्कारिक माध्यम बनू शकतात, जी तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतील. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ही 3 नाणी लाल रिबीनमध्ये बांधून तुमच्या घरामध्ये मंदिरात टांगू शकतात किंवा नाणी तिथे ठेवताच तुमच्या जीवनातील गरिबी, अडथळे आणि आर्थिक संकट निघून जाईल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. आपण वास्तुशास्त्राशी संबंधित आणखीन एका देवी उपाय याबद्दल बोलूया आणि जो थेट संपत्ती आणि आरोग्यावर परिणाम करतो. घरात चांदीची माशाची मूर्ती ठेवा. हो मित्रांनो, चांदीचा मासा सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार जिथे चांदीचा मासा असतो तिथे शांती असते आणि घरात संघर्ष किंवा आजारपणाला स्थान नसते. या चमत्कारिक उपायाने संपत्ती, आरोग्य आणि कौटुंबिक आनंदात आश्चर्यकारक वाढ होते. आणि जेव्हा जीवनात या 3 गोष्टी संतुलित होतात तेव्हा देव स्वतः तुमचे दार ठोठावत असतो आणि भरभरून सुख देत असतो. नंबर 7. क्रमांक 7. वास्तुशास्त्रानुसार घरगुती वस्तू ठेवून दररोज घर स्वच्छ आणि नेटके करा. दररोज श्री हरी विष्णूंची पूजा करा. घरामध्ये स्वस्तिक बनवा, त्यात कुंकू आणि हळद घाला आणि दिवा लावून आरती करा. याबरोबरच सकाळी संध्याकाळी आणि संध्याकाळी सकाळ संध्याकाळ दररोज कापूर जाळला पाहिजे. घरातील वातावरण सुगंधित करा. जे लोक दररोज उंबरठ्याची पूजा करतात आणि त्याभोवती तुपाचे दिवे लावतात त्यांच्या घरात लक्ष्मी सदैव वास करत असते. नंबर 8.
क्रमांक 8वा. देव पिंपळाच्या झाडात राहतात. पिंपळाला फक्त शनिवारी स्पर्श करावा. शनिवारी स्टील आणि चांदीच्या भांड्यात ठेवून पिंपळाच्या झाडाला काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. जर तुम्ही दर शनिवारी हे काम करत राहिलात तर हळूहळू तुमचे दुर्दैव दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा आणि घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. यामुळे आर्थिक लाभांसोबतच तुमचे सर्व बिघडलेले काम पूर्ण होतील. नंबर 9. क्रमांक 9. संध्याकाळच्या वेळी नकारात्मक ऊर्जा प्रबळ असल्याने यावेळी खालील गोष्टी करण्यास मनाई आहे. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडणे, असभे आणि खोटे बोलणे, रागावणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वैदिक मंत्राचे पठण करणे, कोणत्याही शुभ कार्य करणे, दारात उभे राहणे, वरील नियमांचे पालन न करणे यामुळे आशीर्वाद हिरावून घेतला जातो. त्याचवेळी व्यक्ती अनेक प्रकारच्या समस्यांनी हेरली जाते. जिथे मद्यपान, महिलांवर अनादर, मांसाहार आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते तिथे लक्ष्मी वास करत नाही. नंबर 10. क्रमांक 10. घरातील स्त्रीचा आदर करा. दक्षिणेकडे पाय ठेवून झोपू नका. जर तुमच्या शर्ट आणि पॅन्टचे खिसे फाटले असतील तर ते दुरुस्त करून घ्या. तुमच्या पायांच्या मागच्या खिशात पॉकेट किंवा पैसे ठेवू नका. कोणत्याही प्रकारे मादक पदार्थ सेवन करू नका. खोटे बोलत राहिल्याने आशीर्वाद निघून जात राहतात. तुमचे दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची, शिंकण्याची किंवा खोकलण्याची सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरू शकता. पुरुषांनी तुमचे नखे किंवा केस लांब होऊ देऊ नका. दिवसातून 3 वेळा घरातील सर्व छिद्रे स्वच्छ करा. सकाळ, संध्याकाळ आणि रात्र. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले माशांच्या जोड्यांचे चित्र देखील काढू शकता. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात 8 पाकळ्यांचे कमळ बनवून मंगल कलश बसवल्याने धन आणि समृद्धी येते. यासाठी भांडे पाण्याने भरा आणि त्यात तांब्याचे नाणे ठेवा. आता त्यावर नारळ आणि पाने ठेवा आणि नारळ त्यावर ठेवा, तांब्या ठेवा. हे उपाय खूपच उपयुक्त आहेत. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यात 10 सोप्या चमत्कारी गोष्टी नियमितपणे केल्या, श्रद्धेने अंमलात आणल्या तर फक्त पैसाच येणार नाही तर तुम्ही तो टिकूनही राहील. घरात आशीर्वाद असतील, नात्यात गोडवा असेल आणि मनात समाधान असेल तर लक्षात ठेवा, देव फक्त त्यांनाच मदत करतो ज्यांच्याकडे स्वतःला मदत करण्याचे धाडस असते.
दररोज सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा तो एक नवीन संधी घेऊन येत असतो आणि या 10 गोष्टी करून त्याला संधीला तुम्ही सोनेरी संधीत बदलू शकतात. तर मित्रांनो, आजपासूनच आपण एक प्रतिज्ञा करूया की आपण या उपायांना आपल्या जीवनाचा एक भाग बनवू आणि आपल्या कुटुंबात आनंदी, शांती आणि समृद्धीचा दिवा लावू. नंबर 1, सकाळी लवकर उठणे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या 1.5 तास आधीचा काळ पवित्र मानला जातो. हा वेळ आध्यात्मिक साधनेसाठी सर्वोत्तम मानला जातो. मन एकाग्र राहते, शरीरात नवीन ऊर्जा निर्माण होते. नंबर 2, दररोज स्नान करून देवपूजा करणे केवळ शरीरशुद्धी नाही तर मानसिक स्वच्छतेसाठीही महत्त्वाचे आहे. पूजा केल्याने मन शांत राहते आणि सकारात्मकता वाढते. नंबर 3, मंत्र जप किंवा ध्यान. गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र किंवा कोणताही श्रद्धेचा मंत्र नेहमी जपावा. ध्यान आणि मंत्र जप मन एकाग्र करतो, काळजी कमी करतो. नंबर 4, घर स्वच्छ ठेवणे. स्वच्छतेची देवता असते. वास्तुशांती, सुख समृद्धी टिकून ठेवण्यासाठी हे गरजेचे आहे. नंबर 5, माती पित्यांच्या आशीर्वाद घेणे. आई वडिलांचे पाय धरून आशीर्वाद घेतल्याने घरात शांतता, यश येते. त्यांचा आशीर्वाद म्हणजे आपल्यासाठी शक्ती स्वरूप असतं. नंबर 6, दानधर्म करणे. पाणी, अन्न, कपडे आणि गरजूंना मदत करणे हे पुण्याचे काम आहे. यामुळे आपल्यावरील वाईट ग्रहदोष सुद्धा कमी होतात असं मानलं जातं. नंबर 7, सत्य बोलणे. प्रामाणिक असणे. प्रामाणिकपणा आणि शांत सत्य हे प्रत्येक धार्मिक शिक्षणाचे मूलभूत तत्व आहे. यातून आत्मबल वाढतं आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळते. नंबर 8, वाईट विचार, वाईट बोलणे टाळावे. कोणत्याही दोष देणे, कोणालाही दोष देणे टाळावे. निर्माण करणे व कटकारस्थानी करणे वाईट कर्म मानले जाते. अशा गोष्टींची नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. नंबर 9, ग्रंथ वाचन. चांगले विचार, भगवद्गीता, रामायण, दासबोध, तुकाराम गाथा वाचल्याने तुमच्या मनाची शुद्धी होते. आत्मोन्नतीसाठी हे आवश्यक आहे. नंबर 10, ईश्वरावर सुद्धा ठेवणे. ईश्वरावर नितांत श्रद्धा ठेवावी. श्रद्धा आपल्याला संकटातून बाहेर काढते आणि मानसिक आधार देते. कामे कोणतीही एका दिवसापुरती मर्यादित नाहीत. ती माणूस म्हणून आपले जीवन अधिक चांगलं बनवण्यासाठी उपयुक्त आहेत. नियमाने ही कामं केली तर नशीब वाईट वळणावर जाण्याऐवजी चांगल्या वळणावर येईल, मार्गावर येईल, मदत होईल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला तोही नक्की कॉमेंट करून सांगायला विसरू नका. पुढे भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.